म्हणाला होता तुम्ही काय दिलं ते?
आठवत नाही.
नाही आठवलं आठवलं आठवलं.
हा
काय दिलं होतं?
हम्म
वदनी जवळ घेता.
काय म्हणालात? काय म्हणालात?
तुम्ही असं दिलं होता.
वदनी जवळ घेता म्हणाला.
हो काय
आजोबा त्याचं बरोबर आहे, त्याचं बरोबर आहे.
काय
त्याचं बरोबर
तुम्ही
चुकतंय
आहे.
तुम्ही काल जो पाठ दिला होता, काल जो श्लोक तुम्ही दिला होता तो खाण्याचाच दिला होता.
हो
आणि तुम्हाला माहित आहे आम्ही दोघं खादाड आहोत. आता भोजन जर पुढे घेतलं तर तो घास वदना जवळच न्यावा लागणार ना. वदनी जवळ घेता बरोबर आहे.
कसं शिकविलं होतं, कसं शिकविलं होतं?
असं नाही मग मग पुढचं काय ते सांग, म्हणजे त्यांचं लक्ष दे.
आता तू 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 सांग, पुढचं तू सांग.
हा पुढचं मी सांगू?
तू म्हणतोस ना माझा पाठ आहे.
माझा पाड आहे, माझा पाड आहे.
हा
हा हा.
बरोबर बरोबर म्हणाला तो. वदनी जवळ घेता नाम घ्या त्या हरीचे. आता काय झालं?
त्या हरीचे
अरे कुठल्या हरीचं नाव घ्यायला सांगतोय? तिकडे कुठे हरी आहे?
असं असंच म्हणाले होते काल, मी ऐकलेलं, मला आठवतंय.
आणि म्हणे
आजोबा तुम्ही म्हणाला होता त्या हरीचे,
त्या हरीचे त्या हरीचे
असं असंच म्हणाले होते.
असं आजोबा म्हणाले होते.
नाही मग पुढचं कसं? तू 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 सांग, तू सांग.
आजोबा हे उद्या बघू का?
हम्म
उद्या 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 सांगूया, उद्या
हे आता उद्या बघू.
नाही चालवा.
सांगूया.
हे नाही ते उद्या बघू.
आम्ही कंदमुळ आणण्यासाठी जाऊया तोपर्यंत.
हा
चला चला, कंदमुळ.
बसा.
का?
दिलेला श्लोक तो पूर्ण म्हणून दाखवा, त्यावेळीच उठायचं.
अरे बापरे. आजोबा मला आठवलं, वदनी कवळ घेता, वदनी कवळ घेता. ए जवळ जवळ
हा एक
आता जाग्यावर आला.
नावाचा जवळ कवळ कवळ कवळ.
जवळ घ्यायचं नाही, जवळ नाही घ्यायचं.
आ, आता आता बरोबर म्हणतो.
हा
वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे.
शाबास.
आता बरोबर आहे. आणि सहज मरण येते.
काय काय काय
ए हसतोयस काय?
अरे तू काय बोलतोय?
हसतोयस काय? असं असंच
सहज मरण येते, सहज मरण येते.
ए तू मला शिकवू नकोस. काल आजोबा असंच म्हणाले होते, मरण कधी
आजोबा
मी
आजोबा मरण कधी कोणाला सांगून आलेलं आहे?
आजोबा तुम्ही असं म्हणाला होता,
मरण सांगून येतं, सहज मरण येते, बरोबर आहे.
तुम्ही असं म्हण
असं शिकवलं, असं शिकवलं. आठवण करा, आठवण करा
बा आजोबा असं करा, लाड आमची आता लाड बंद झाली.
माझा तर सपाटच आहे, आठवणार काय
म्हणून म्हणतोय, आठवण करा.
आता हे उद्या बघू काय ते पुढे.
काय
हे काय केलं तुम्ही?
आता दिलेला पाठ उद्या आत्ता झाला पाहिजे. बोल नाही पेक्षा
ए तुला येतोय ना, बोल ना.
आता येईल तसा म्हणतो.
आणि तुला येत नाही.
ए बोल ना.
आजोबा आजोबा ऐका, जमेल तसं म्हणतो, सांभाळून घ्या. वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणिजे यज्ञ कर. नमः पार्वती पते.
अरे हे बरोबर आहे की नाही?
जेवायला बसला.
नाही पण हे बरोबर आहे ना आजोबा? आता हे आपलं पाठ झालं की नाही?
छान छान.
पण आजोबा काय झालं?
क्षणभर तुमच्यावर रागवलं, हट्टा केली.
आजोबा पण आजोबा काय झालं?
काय? अरे काय झालं?
आजोबा आमचे चांगले आहेत,
आजोबा
अरे होय होय,
आजोबा आमचे मायाळू आहेत, आजोबा आमचे प्रेमळ आहेत.
पण आजोबा
बाजूला बसा. हळू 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 आजोबाच्या डोकीवर चढायला लागला.
आजोबा ते ते काय झालं?
काय झालं मला चांगलं ऐकू येईल. ते काय नको, काय झालं ते सांग.
हाच म्हणू लागला.
मी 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 आधी आधी तो म्हणू लागला, आधी तो म्हणत होता, आधी मी कुठे म्हटलं?
मार्गात मार्गात येताना कोणी सांगितलं?
ए इकडे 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 सगळंच माझ्यावर ढकलतोस. ए, आपले दोघांची इच्छा होती ना, सांग सांग तू सांग तू सांग, तुझ्यावर त्यांच्यावरती काय सांग सांग.
अरे दोघांचंही ठरलं पण एका एकानं सांग. बरं आजोबा ते काय झालं, त्यानं म्हटलं आणि मी म्हटलं बरोबर आहे त्याचं.
काय झालं? त्यानं म्हटलं, तू ऐकलं. हम्म काय ते?
आजोबा आम्ही दोघांनीही ठरविलं.
हा, दोघांनी
हा दोघांनीही ठरविलं.
दो दोघांनी ठरवलं
फार बरं केलं,
आता ठरलं ते ठरलं.
फार बरं केलं.
नाही, त्यात बदल नाही.
काय ते
एवढ्या लवकर ठरविलं आणि मला विचारलं नाही.
काय काय ते
ठरवतात का
तुम्हाला काय वाटलंय?
लग्न?
ओ तसं नाही आजोबा, आम्ही काय ठरविलं?
मग हा हा
अरण्यात जायचं, शिकार साध्य करायची
हा.
काय साध्य करावी?
असं दोघांनी ठरविलं. फक्त तुमच्या आज्ञा हवी.
अनुमती फक्त तुमची हवी.
नुकताच कुठं अभ्यासाला सुरुवात आणि अरण्यात जावं, शिकार साध्य करावी.
आम्ही दोघांनी ठरविलं.
खाऊचा पुरा तो
हा
म्हणजे काय झालं?
पटकन उचलावा, मुखात घालावा. अरे अरण्य म्हटल्यानंतर हिंस संपदाला गडबडलेली आहे. त्या अरण्याच्या ठिकाणी तुम्ही जाणार नाही.
हा
काय
म्हणजे आजोबा काय झालं? आमच्या पराक्रमावर तुमचा विश्वास नाहीये का?
तुमच्या पराक्रमावर विश्वास आहे, पण हे कदापि शक्य नाही.
मग पण आजोबा कशाला?
प्रथमतः तुमची परीक्षा या ठिकाणी आणि तदनंतरच अरण्याच्या ठिकाणी.
तुमचे शिष्य परीक्षा.
म्हणजे?